नमस्कार, मी Arvind Athalye. आपल्या समोर बसलेल्या आहेत प्रज्ञा फडके, पूर्वाश्रमीच्या बाबूजींच्या म्हणजे सुधीर फडकेंच्या या नात आहे, नात म्हणजे श्रीधर फडकेंची मुलगी, धाकटी मुलगी. दोन मुली आहेत त्यांना, ही धाकटी, ही असते इटालीला आणि हिने मुंबईला शिक्षण घेतलेलं आहे. मला वाटतं ह्याच्यात होती ना तू, काय शिक्षण झालं तुझं?
मी सोफाया पॉलिटेक्निको मधून मी कमर्शियल आर्ट्स केलं.
हा, कमर्शियल आर्ट्स.
आणि मग इटलीमध्ये masters in strategic design.
हा, आणि आता ही इटलीमध्ये सेटल झालेली आहे. बाबूजींची अतिशय लाडकी अशी नात आहे. आपण तिचे बाबूजींच्या विषयीचे काय काय बाबूजींचे अनुभव आहेत तिला, याचा आपण छान, आपण सगळं कौटुंबिक वातावरणात थांबलो आहोत. त्याच्या आधी तुम्ही श्रीधरजींचे ऐकली मुलाखत, चित्रा फडकेंची ऐकली, आता ही त्यांची नात. तर will you please introduce yourself?
<laughs> That is so interesting. तुम्ही मला बोलताना तुम्ही इंग्लिशमध्ये गेलात.
<laughs>
सो हॅलो, <laughs> मी प्रज्ञा फडके.
हा
मी बाबूजींची नात आणि श्रीधर फडकेंची मुलगी.
हा हा
आणि मी इटलीमध्ये राहते गेले 18 वर्ष.
वा.
इकडे मी एक मास्टर्स शिकायला आले होते आणि त्याच्यानंतर मग इथेच स्थायिक झाले.
हा हा
आणि माझं आणि माझ्या आजोबांचे जे, सॉरी, मी तुम्हाला आधीच सांगते, मला माफ करा, माझी मराठी आणि इंग्लिश त्याच्यामध्ये बरेच इंग्लिश शब्द येणार आहेत.
काय हरकत नाही, नो नो प्रॉब्लेम, काय हरकत नाही, मिक्स झालं तरी हरकत नाही.
<laughs> सो ओके,
हा हो हो हो.
ठीक आहे, जाऊ पुढे. ओके. सो माझे आणि माझ्या आजोबांचे जे जे नातं होतं ते एकदम खेळकर होतं. मी दुसरी तिसरीमध्ये असताना आम्ही शिवाजी पार्कवरून पार्ल्याला राहायला गेलो आणि त्याच्यानंतर तोपर्यंत आजोबा नेहमीच घरी, आजी आजोबा त्यांचे लाड सगळं चालू असायचं. मग आम्ही पार्ल्याला गेल्यानंतर ही गोष्ट विकेंडची झाली ना, आम्ही विकेंडला मग आजोबांना शनिवार रविवार आजी आजोबांना भेटायला जायचो.
हा हा हो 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 हो.
सो मी आधी आई आणि बाबा घेऊन जायचे, मग थोडे मोठं झाल्यानंतर ताई आणि मी बसनी पार्ला ते शिवाजी पार्क असं यायचो. सो त्या बसमधला पण अनुभव म्हणजे मी अशी लहान होते आणि त्यामुळे ताई बसमध्ये बसल्या बसल्या मी अशी झोपून जायचे ताईवरती, आणि मग तिकडे उठल्यानंतर it was आजी आजोबा. आणि आल्या आल्या आमचं दार उघडलं, आम्ही दार वाजवलं, आम्ही एक नाही दोन बेल वाजवायचो. तर लोक नॉर्मल टिंग टॉंग, आम्ही टिंग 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 असं सुरूच करायचं. त्यामुळे आतूनच आवाज यायचा की आले वादळ आलं असं, किंवा नाही आलं चैतन्य आलं.
<laughs>
<clears throat> सो तसे मग आजोबा किंवा आजी दरवाजा उघडायचे आणि एकदम मोठं हास्य, मोठं स्माईल घेऊन आम्हाला welcome करायचे.
<laughs>
आणि ताई थोडी मोठी असल्यामुळे, ताई थोडी मच्युअर असल्यामुळे ताई एकदम त्यांच्याशी नीट हे करायची.
<laughs>
आणि मी तिच्यापेक्षा 5 वर्ष लहान आहे, त्यामुळे मी तिसरी चौथी, माझ्यासाठी सगळे एकदम माझेच, सगळे माझेच फॅमिली असे. म्हणजे माझ्यासाठी तेव्हा आजोबा मोठे कोणीतरी आहेत हे मला माझ्या माझ्या डोक्यात तेवढं शिरलं नव्हतं.
पचनी पडलेलं नव्हतं. <chuckles> पचनी पडलेलं नव्हतं.
नाही, ते माझे आजोबा आहेत तेवढंच होतं, माझे आजोबा आहेत.
<chuckles>
त्यामुळे मी आल्यानंतर त्यांना मोठी मिठी मारून त्यांना ना पाठीवरती एका त्यांच्या पाठीवरतीच एक असं छोटूसा बंप होता. सो तो माझ्यासाठी it was fascinating always.
<chuckles>
आणि त्यामुळे मी तिकडे जाऊन त्यांना घट्ट मिठी मारून ते आमचं पहिलं हे असायचं पी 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 असं म्हणून तो वाजवायचे.
<chuckles> <laughs>
आणि ते पण त्याच्यावरती हसून हसत खेळत त्यांचं आमचं चालू असायचं. सो जसं म्हटलं, आजोबा माझ्यासाठी फक्त माझे आजोबा होते, बाकी काहीच नाही. आणि ते माझे नेहमी माझे चिअर लीडर होते.
<chuckles>
तर आमच्याकडे माझी ताई खूप हुशार होती आहे, आणि त्यामुळे शाळेमध्ये तिचे मार्क, ती सर्वात चांगल्या वर्गात, तिचे मार्क सर्वात चांगले, आणि मी 2 नंबर, त्यामुळे मी धमाल फक्त चालू असायची माझी सगळी. आणि त्यामुळे अभ्यास ठीक आहे नंतर करूया असं असायचं. म्हणजे रिझल्ट आले की बाकी सगळे असे काय प्रज्ञा रिझल्ट असं असायचं. आणि माझे आजोबा म्हणायचे काही होत नाही, मार्क फक्त मार्क असतात, काही फरक पडत नाही, आपण पुढे गेल्यानंतर तुला जेव्हा पाहिजे तेव्हा तू नक्की करशील.
<laughs>
So he was my support आणि माय चिअर लीडर.
हां. हां. <laughs>
काही झालं की मी लगेच असं आजोबांना, अण्णा मला एवढेच मार्क मिळाले.
आधार, आश्रय आजोबांचा. <laughs>
एक्झॅक्टली, आश्रय आजोबांचा. हो, बरोबर आहे.
हं.
त्यामुळे खूप गोड होते माझे आजोबा, खूप प्रेमळ होते, खूप त्यांच्याकडे आता आपण या मूव्हीतनं तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल किंवा बरेच ज्यांनी ओळखलंय.
<chuckles>
सो त्यांचे सोशल वर्क, त्यांचं म्युझिक, त्यांचं केवढी मित्रमंडळी आणि सगळ्यांशी गप्पा मारणं हे सगळं असायचं. पण त्याच्यामधूनही त्यांना आमच्याशी, माझ्याशी आणि ताईशी बसून गप्पा मारणं किंवा जस्ट वेळ आमच्याबरोबर घालवणं आणि आमच्याबद्दल विचारणं, ह्याच्यामध्ये पण त्यांना तेवढंच ते त्याला महत्व द्यायचं.
हं. <laughs>
तर असं म्हणतात ना, busy man doesn't have time for anybody.
म्हणजे बाबाने एक आठवण बाबांनी आठवण सांगितली तुमची की तुम्हाला ते अजिबात रागवू द्यायचे नाही.
हो. आम्हाला म्हणजे मला एकदा माझं फक्त एकच आठवतंय जेव्हा ते मला रागवले होते. जेव्हा मी तिथे राहायचो अजून किंवा मे बी लहानच होते मी. तर कुणीतरी ना पीनट बटर आम्हाला अमेरिकेतनं दिलं होतं आणि ते मला खूप आवडायचं आणि अण्णांना पण खूप आवडायचं.
<laughs>
तर <chuckles> मी त्यांच्याकडे गेले होते किंवा काय आम्ही टीव्ही बघत होतो आणि मग मी जाऊन आतमधून एका चमच्यातनं पीनट बटर आणलं आणि मी आपली ते खात होते. आणि मग थोड्या वेळाने मला परत अजून हवं होतं. तर तो चमचा धुवून किंवा दुसरा घेऊन मग परत घ्यायचं. तर मी लहान असल्यामुळे मी ते लबाडपणा केला आणि तो चमचा घातला आणि बरोबर त्यांनी मला पकडलं. आणि जे म्हणजे <laughs> कारण हायजीन
<laughs>
हं.
हा this was a very important factor.
स्वच्छतेची त्यांना फार आवड होती.
स्वच्छता. हो, खूप, खूप, खूप.
ते अंथरुणाला साधी सुरकुती पडलेली त्यांना आवडायची नाही.
सो
<laughs> नाही.
बरोबर. त्यांचं अंथरूण ते एकदम नीट, स्वतः झोपायच्या आधी नीट ते बनवायचे त्यांची गादी आणि उठल्यानंतर पण तेच स्वतः बनवायचे एकदम नीट.
<laughs> हा.
त्यामुळे खूपच छान होतं. तर तो हो, स्वच्छता ही एक त्यांची एक होती. I am sure की माझ्या आई-बाबांनी सांगितलं असणार, की सडनली रात्री खूप उशीर झालाय, सगळे झोपायला गेलेत आणि असं अण्णांना असं वाटायचं आणि ते भांडी घासायचे एकदम <chuckles> एकदम केअरफुली.
<laughs> सांगितलं, सांगितलं.
आणि मज्जा म्हणजे मी पण तशीच आहे. मला माझ्या भांड्यावरती एक काळं असं काही दिसलं, की अजिबात नाही.
<laughs>
मी ते घासून, घासून, घासून काढत असते. त्यामुळे मला एकदम कळतं की त्यांना काय वाटायचं.
त्यांचा त्यांचा गुण घे म्हणजे त्यांचा गुण घेतला तू.
त्यांचा गुण घेतला किंवा मला कळतं त्यांचं फ्रस्ट्रेशन काय असायचं. <laughs>
<laughs>
हं.
आजोबा कसे रागवले तुला? कोणत्या शब्दात? ते ऐकायला मजा येईल जरा.
आता खूपच बरेच वर्ष झाले त्यामुळे ते कुठच्या
हो, थोडं एवढंच आठवलं तरी.
<laughs>
नाही असं म्हणजे त्यांचं त्यांचं रागवणं म्हणजे असं हे नसायचं की तर काही-काही रागवणी असतात की ज्यांनी आपल्याला असं खूपच लागतं आणि मग आपल्याला पर्सनल होतं की आता हे काय असं का बोललेत मला असं.
आम्ही रागवलेले बघितलं. हां.
तर त्यांचं रागवणं वॉज व्हेरी लॉजिकल रागवणं.
हो.
असं अजिबात करायचं नसतं, कारण मग आपलं उष्ट दुसऱ्यांच्या ह्याच्यामध्ये गेलं तर त्यांनी बाकीचे रोग पसरतात, असं अजिबात करायचं नसतं.
हां. हं, हं, हं.
सगळे असं नीट एक्सप्लेन केलेलं रागवणं असायचं.
अच्छा. हो.
पण ते राहिलं कारण ते खूप कमी रागवायचे ना.
हो.
I think माझ्या ताईला तर ते कधी रागवलेच नाही. ते मी एकटीनेच खाल्लेलं आहे थोडेफार रागवलं.
<laughs>
तर पण ते पण असेच सगळ्या नको त्या गोष्टी केल्यामुळे झालेलं रागवणं आहे.
म्हणून जास्ती लाडकी.
पण कधी कधी
<chuckles> I don't know, no comparison.
हो.
चापटी वगैरे बसली की नाही एखादी?
नाही.
अण्णांकडून नाही, कधीच नाही.
<laughs>
आई-बाबांकडून भरपूर, अण्णांकडून नाही. <laughs> ॲट लीस्ट मला आठवत नाही.
हा
आजीनी पण कधीच आहे चापटी वगैरे काहीच नाही मारलेली. ती पण एकदम पेशंटली, तिचा पेशन्स ताईबरोबर तिचं जास्ती हे असायचं.
हा
माझं तसंच, माझं असं काहीतरी वेगळंच थोड्या थोड्या वेळाने 5-5 मिनिटांनी वेगळं चालू असायचं त्यामुळे.
हा.
<laughs>
पण मग अण्णांच्या रियाजाला वगैरे कधी तुम्ही बघितला रियाज, किंवा रियाजात मध्ये तुमचा कधी त्रास झाला आणि तुम्हाला काही हे केलं तरी थोडंसं रागावले असं काही?
मला त्रास झाला आणि रागावले असं वाटत नाही, कारण ते जेव्हा आम्ही हो, ऑफ कोर्स.
पण रियाज बघितला का त्यांचा?
आम्ही खूप लहान असताना म्हणजे जेव्हा दुसरीपर्यंत तिकडे राहायचो, म्हणजे मी 7 वर्षाची होते, तेव्हापर्यंत बऱ्याच वेळेला त्यांचे रियाज व्हायचे आणि आम्ही ते ऐकायचो.
हा हा.
ते सकाळी उठून हां, तर हे असायचं. सकाळी-सकाळी उठून अण्णांचा रियाज सुरू झालेला असायचा. ते सकाळी घरामध्ये शांतता, तंबोरा आणि अण्णा तयार होता होता हां, त्यांचा रियाज चालू असायचा सगळीकडे घरभर.
<laughs>
किंवा मग संध्याकाळ झाली की कुणी ना कुणीतरी असा आलेलंच असायचं. आमचं घर नेहमी, नेहमी भरलेलं असायचं.
भरलेलं.
नेहमी.
<laughs>
कधीही कोणत्याही वेळी कोणीतरी तिकडे असणार. कोणीतरी जेवायला की कोण आहेत माहितीच नाही, कोणीतरी नवीन. त्यामुळे आम्हाला सवय झाली असं सगळ्यांबरोबर राहायची.
त्यामुळे आजीची धावपळ मग. <laughs> जेवण एवढे.
आजीची धावपळ. आमच्याकडे एक मीनाताई म्हणून होती, जी आमच्या आजीला मदत करायची. मीनाताई आणि आजी दोघेही अशा कंटिन्युअसली चहा बनवायचे.
<laughs>
आणि हो, रियाज मी बरेच बघितलेले आहेत, पण खूप लहान असताना मला हे एवढं आठवतं की त्यांचा रियाज चालू असताना मग आजी मला आई तिकडे जाऊन बस फक्त असं म्हणायची, कारण ते कानावरती चांगलं पडायसाठी.
<laughs>
आणि मग मी वळवळ करायला लागले की मला कोणीतरी आतमध्ये घेऊन जायचं लगेच. <laughs>
<laughs> पण तुम्ही दोघींनी काही थोडा गुण घेतला का त्यांच्या गाण्याचा? काय तुम्ही फक्त निदान चांगले कानसेन तरी झाले की नाही?
मी कानसेन नक्कीच झाले.
<laughs>
माझ्या मते ते एक कानावर पडून पडून आपोआप होतं. म्हणजे आमच्याकडे माझ्या मते घरामध्ये सगळे एकदम कानसेन आहेत.
हा.
गाता किती येतं <clears throat> कारण हे दोन वेगळ्या गोष्टी आहेत ना, की तुम्हाला तुमचा जो गाण्याचं तुमचं काय म्हणतात
हो. कशा?
इन्स्ट्रुमेंट जे आहे,
हा हा हा. <laughs> बर, आलं लक्षात.
वाद्य, गाणं पण हे एक तुमचं इन्स्ट्रुमेंट आहे ना, ते कसं तुम्हाला वापरता येतं, तर एक्झॅक्टली ते कसं तुम्हाला वापरता येतं, त्याच्या सगळ्या गोष्टी कशा कळतात, ह्याच्यावरती बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात.
कंठ. कंठ. हा.
कारण बऱ्याचदा गाणं फक्त गायलं, तुमचा आवाज चांगला आहे, हे एक गोष्ट असते. आणि ज्यांचा कान चांगला आहे त्यांच्याबरोबर तुम्ही जर गात असाल तर तुम्हाला बऱ्याच गोष्टी सांगतात की हे असं नाही ते असं पाहिजे, हे असं नाही ते तसं पाहिजे, आणि ते येतच सगळ्यांना असं नाही.
हां. हां. हो. <chuckles> हो.
तर <clears throat> मी लहान असताना मी सगळ्या ताई जे करते ते मी करायचे. ऑफकोर्स ताई 5 वर्ष मोठी होती त्यामुळे सगळ्या ताई, त्यामुळे ताई मला माहितीये की ती गाण्याच्या क्लासेसना जायची आणि तिकडे तिला कोणीतरी एका वेळेला म्हटलं की अगं सुधीर फडक्यांची नात अशी गातेस.
<laughs> अरे वाह!
त्यामुळे त्याच्यानंतर मग तिला एक आम्हाला ते बऱ्याच वेळेला, मला पण शाळेमध्ये व्हायचं की बऱ्याच वेळा लोक म्हणायचे, हे तू सुधीर फडक्यांची नात आहे ना, अशी कशी? <chuckles> मी अशीच आहे.
कॉम्प्लेक्स यायचा का तुम्हाला मग?
हो, बऱ्याच वेळेला, बऱ्याच वेळेला.
<laughs>
कारण एक एक्स्पेक्टेशन होतं ना, सुधीर फडक्यांची नात म्हटल्यानंतर लोकांच्या मनात जे सुधीर फडक्यांची इमेज होती, कारण त्यांनी मे बी गाणं जे त्यांचं ऐकलं आहे त्याच्यामुळे, गीत रामायणामुळे, किंवा त्यांनी त्यांचं सगळं जे सोशल ऍक्टिव्हिटीज होत्या त्या बघितलेल्या आहेत त्याच्यामुळे, सावरकर दर्शन प्रतिष्ठान किंवा सावरकरांचा चित्रपट वगैरे.
हां. <chuckles> हां.
सो त्याच्यामुळे प्रत्येकाचं असं नेहमीच असतं की जे फॅन्स असतात त्यांच्या मनामध्ये एक इमेज असते त्या माणसाची, आणि ती इमेज फक्त ती जी एक गोष्ट आपल्याला आवडते त्याच्याबद्दल असते, तो परिपूर्ण असा माणूस आहे त्याच्याबद्दल नसते.
हो. हो.
त्यामुळे आपण ते घेऊन ते कंपेअर करतो की अरे यांच्या घरातले बाकीचे लोक कसे कसे. कारण पण माझे आजोबा असे बरेच, जसं तुम्ही हे आता खूप सुंदर करताय, कारण प्रत्येक माणसाचे बरेच फॅसेट्स असतात ना, बरेच त्यांचे वेगवेगळे अँगल्स असतात, आणि हे सगळे अँगल्स होते माझ्या आजोबांचे, आणि ते सगळे अँगल्स खूप छान सुंदर कंप्लीट होते, परिपूर्ण होते.
<laughs> हो. <chuckles> <chuckles>
त्यामुळे आम्ही शाळेत असताना मला आठवतंय की मला बऱ्याच वेळेला असे लोक आमच्या ज्या काय माझ्या ज्या बाई टीचर्स वगैरे होत्या त्या बऱ्याच वेळा म्हण, तू सुधीर फडकेंची मुलगी ना, सुधीर फडकेंची नात ना, असं मला म्हणायचंय की, आणि की मी आपली अरे हो, पण मी तरी पण 9 वर्षाचीच आहे <laughs> की, किंवा मग काहीतरी गाणं म्हणून दाखव.
<laughs>
मग मी गाणं शिकायचे नाही, त्यामुळे माझं गाणं त्यांचं एक्सपेक्टेशन म्हणजे काय असेल, सुधीर फडक्याची नात काय गाईल, आणि मी आपली <chuckles> गाणं म्हणायचं की त्यांचं परत अरे असंच.
<laughs>
तर मी गोष्टही सांगत होते की माझी ताई एका शिकायला गेली गाणं, आणि तिला कोणीतरी जिकडे गेली त्यांनी कोणीतरी सांगितलं की असं कसं गातेस तू सुधीर फडक्याची नात असून. तर त्यामुळे ती त्याच्यावर थोडीशी रागावून म्हणाली मी नाही जाणार, हा नाही जाणार.
नाराज झाले. <laughs>
तर म्हणून म्हटलं अरे वा, मी पण नाही जाणार. <laughs> त्यामुळे मी पण कधीच नाही गेले.
<laughs>
पण आता मी इथे मिलानमध्ये गाणं शिकते आणि गाणं ही अशी गोष्ट आहे की हो, आपण बाकीच्यांसाठी पण गाऊ शकतो. पण सर्वात खूप महत्वाचं मला मोठं झाल्यावर कळलं की ती स्वतःसाठी गाण्याची गोष्ट आहे. स्वतःसाठी त्याला खूप आपल्याला त्यांनी
आनंद. आपल्या आनंदासाठी.
आपल्या आनंद मिळतो जेव्हा आपल्याला गाता येतं तेव्हा.
<chuckles>
आणि त्याचा ऑफकोर्स सायंटिफिक हे पण आहेत त्याच्या पाठी, सायंटिफिक फाइंडिंग्स पण आहेत, पण आपल्याला खूप आनंद मिळतो.
हां, हां.
त्यामुळे मी शिकते, इकडे वेस्टर्न शिकते.
<laughs>
माझा मुलगा आहे, त्याला आम्ही ऑनलाईन शिल्पा पुणतांबेकर यांच्याबरोबर ट्राय करतो आहे म्हणायचे आहे.
अरे! कोणाच्या? हो, हो.
त्यांच्याबरोबर आम्ही नेहमीच वेळ मिळत असं नाही, पण ऑन अँड ऑफ त्यांच्याबरोबर शिकतो. त्यामुळे त्याच्यासाठी मी पण बाजूला बसून त्याच्याबरोबर शिकत असते. त्यामुळे छान असतं.
तर बाबूजींबरोबर म्हणजे अण्णा म्हणता तुम्ही त्यांना, त्यांच्याबरोबर कधी खेळणं वगैरे असं झालं का काही?
आणि तेव्हा हो, खूप म्हणजे अशी घरामध्ये अशी मस्ती, खेळ असे चालू असायचे.
<laughs>
जसं मी म्हटलं, मी त्यांना जाऊन पाठीवरती असे पी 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 करायचे आणि मग काहीतरी सुरू असायचं. किंवा मग मी सॉरी, पाठी जाऊन एक गोष्ट सांगू का, मला आत्ता आठवली.
<laughs> हो, हो, हो. <chuckles>
तुम्ही म्हणालात रियाजाबद्दल. सो सावरकर दर्शन प्रतिष्ठानाचा म्हणजे वीर सावरकर हा जो चित्रपटासाठी अण्णा बरेच त्यांनी कार्यक्रम केले त्याच्यासाठी, हे करण्यासाठी, काय म्हणतात, निधी जमा करण्यासाठी.
निधी जमा करणं.
सो त्याचा एक कार्यक्रम जो होता तो गीत रामायणाचाच होता आणि तो किंग जॉर्ज मध्ये होता शाळा. आणि त्याच्या करता बऱ्याच ताईच्या मैत्रिणी, असे लहान मुलांना त्यांनी म्हटलं तुम्ही कोरसमध्ये गाल का, आणि त्यांचे आमचे रिहर्सल्स असायचे.
<chuckles>
तर तेव्हा मी किती आहे माहित नाही, लहानच होते तरी पण. सो त्या रिहर्सल्सला अण्णा आम्हाला घेऊन बसायचे आणि सगळे वेगवेगळे जी गाणे आहेत, सेतू बांधारे किंवा मग बाकीचे अजून जे गाणं आहेत त्याच्यामध्ये आम्ही कोरस गायचो, मी, ताई आणि तिच्या बऱ्याच मैत्रिणी वगैरे.
<laughs> <unintelligible> नाक हां.
आणि माझ्यासाठी हायलाइट असा असायचा की त्याच्या थोड्या वेळानंतर आजी एका वेळेला सगळ्यांना काहीतरी छान प्यायण्यासाठी आणि नाईसची बिस्किटं देणार आहेत. तर त्या नाईसच्या बिस्किटावरती माझा डोळा असायचा.
<laughs> <laughs>
<laughs>
<chuckles>
सो मज्जा असायची.
<chuckles> लहानपणच्या आठवणी मोठ्या रम्य असतात नाही?
एकदम खूपच.
<coughs> पण आता अनेक लोकांना मोठेपणीही लहानपण अनुभवता येतं. मोठे असले तरी वृत्तीने ते लहान असतात. लहान मुलांच्यात मिसळतात, <coughs> त्यांच्याशी खेळतात. म्हणजे मला असं आठवतं की लहान मुलांची ते जे स्वयंपाक वगैरे करतात ना बोळकी आणि हे करून त्यात मी जेवायलाही जात असे.
हो. अरे वा, मस्त.
<laughs> <laughs>
पण that is a wonderful quality ना, to keep your inner child alive.
<laughs> <laughs>
कारण आपल्या त्या बालपणाचं
नाही, असा माणूस, हा असा माणूस चिरतरुण राहतो, तो कधी म्हातारा होत नाही.
एक्झॅक्टली, कारण क्युरिओसिटी राहते आपली.
<chuckles>
लहानपणाची कनेक्टेड क्युरिओसिटी असते, ती आपली एकदम नीट राहते.
आणि छोट्या छोट्या गोष्टीतलाही आनंद घेता येतो त्याच्यामुळे.
बरोबर, बरोबर.
<chuckles>
आणि मी म्हणू शकते की अण्णा असेच होते. नक्कीच.
<laughs>
नेहमी क्युरियस असायचे. काहीतरी नवीन आलं ना, सो मला आठवतं एकदा कुठेतरी पार्ल्यावरून माझे मित्र-मैत्रिणी आम्ही कुठेतरी निघालो होतो. सो आणि अण्णांना शिवाजी पार्कला सोडायचं होतं. तर कोणाची एका माझ्या मित्राची झेन गाडी होती आणि त्याच्यामध्ये आम्ही बसून निघालो होतो.
हा.
तर अण्णा खूप क्युरियसली त्यांना विचारत होते, मग ही गाडी कशी असते? मग त्याचं काय डिफरन्स आहे बाकीच्या गाड्यांपैकी? किती मस्त गाडी आहे.
<chuckles>
त्यांना खूप त्याचे इंटिरियर्स त्यांनी ऑब्झर्व्ह केले आणि मग ते हे कसं छान ठेवलेलं आहे. So he was very curious.
<laughs>
आणि अजून एक गोष्ट ह्याची कनेक्टेड, तुम्हाला मे बी परत आई किंवा बाबांनी म्हटलंच असेल, की आमच्याकडे ना आमचं शिवाजी पार्कचं घर 12 शंकर निवास, छोटंसं आमचं ते घर होतं आणि त्याच्यामध्ये आम्ही सगळे असायचो.
हा.
आणि ते एकच घर इतके वेळा रेनोव्हेट झालेलं आहे, कारण परत थोड्या थोड्या वेळाने असं अण्णांना वाटायचं नाही हे नाही हे असं करायला पाहिजे, आणि मग ते असं बदलायचं.
<laughs> हो.
आणि म्हणजे ऑफकोर्स आजी किंवा बाकी ज्यांना भरपूर त्याचं काम पडायचं साफसफाईचं वगैरे त्यांना, पण मला त्याची एवढी मज्जा यायची की कसं आजोबा ते कसं घर आमचं बनवतात.
<laughs> <laughs>
आणि अगेन हे another thing I have taken from him, कारण मी पण माझं घर आहे ते थोड्या थोड्या वेळाने असं ते बदलत असतं सगळं. काही काही म्हणजे असं नाही बदलू शकत इकडे, पण माझं फर्निचर असं ठेवलंय की मी कंटाळा आला की मग त्या दिशेलाच्या ऐवजी त्या दिशेला, मग त्या दिशेला, असं ते फिरत असतं माझं फर्निचर.
<laughs>